नंदजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी शेठ हिराचंद दोशी या बोर्डिंगची जागा आणि जैन मंदिराची जागा ही वाचवण्याकरता सकल जैन समाजाच्या वतीने आज या ठिकाणी एच एन डी पासून पुणे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा भव्य दिव्य मोर्चा होत आहे. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की हा सकल जैन समाजाचा ऐतिहासिक मोर्चा आहे, ऐतिहासिक मोर्चा आहे. ऐतिहासिक मोर्चा यासाठी मी म्हणतोय की पिंपरी चिंचवड शहरामधनं आम्ही जनचळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत. पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड शहर असेल, या शहरामध्ये अपप्रवृत्तीच्या लोकांचा जमिनीवरती मोठ्या प्रमाणात डोळा आहे. जमिनीला सोन्याचा भाव आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये अशा सार्वजनिक उपक्रमाच्या जमिनी गिळंकृत करायच्या आणि त्यातून प्रचंड कोट्यावधीचा नफा कमवायचा, अशा कुउद्देशाने हे कार्यक्रम पुणे, पिंपरी चिंचवड या ठिकाणी सुरू आहेत. जैन समाजाचा आम्ही ऋणी आहोत. जैन समाज हा अल्पसंख्याक समाज आहे, मात्र आम्ही कुणबी मराठा समाजाचे बहुसंख्य समाजातले लोक आहोत. जैन समाजाच्या माध्यमातून, कर्मवीर भाऊराव पाटलांच्या माध्यमातून रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली आणि महाराष्ट्रातल्या संपूर्ण शेतकरी वर्गातल्या कष्टकऱ्यांच्या मुलांना कर्मवीरांच्या आशीर्वादाने शिक्षणाचा लाभ मिळाला. मराठा समाज, कुणबी समाज, ओबीसी समाज या सगळ्या समाजावरती कर्मवीर भाऊराव पाटलांचे उपकार आहेत. आणि म्हणून मराठा समाज या उतराईमधनं उतराई होण्याकरता, ओबीसी समाज उतराई होण्याकरता जैन समाजाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, हे या ठिकाणी आम्ही सांगतो. आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की हे आचार्यजींच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. आज पहिला मोर्चा आहे. हा एका मोर्चामध्ये कार्यक्रम होईल असं मला वाटत नाही. वेळ आली तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईला आपल्याला धडक द्यावी लागेल, प्रसंगी दिल्लीला देखील आपल्याला दिल्लीच्या तख्तावर चाल करावी लागेल. छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा महाराष्ट्र आहे आणि म्हणून छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकर आणि महावीरांचा आशीर्वाद घेऊन आपण यशस्वी होऊ एवढंच या निमित्तानं बोलतो. या आंदोलनाला संपूर्ण पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देखिए, अभी मोर्चा अपना पाँच मिनट में शुरू.